नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या बाल कल्याण विभाग भरती 2026च्या अनुषंगाने माहिती घेणार आहोत. बालविकास विभागामध्ये, महिला आणि बाल कल्याण विभागामध्ये मोठी भरती आता जाहीर झालेली आहे आणि ही भरती MPSC मार्फत घेणार आहे. या भरतीचं नाव आहे CDPO exam 2026. यामध्ये बालकल्याण विभागाचे उद्दिष्ट मुलांचे संरक्षण, शिक्षण आणि पोषण आणि बाल संरक्षण योजना राबवणे, समाजामध्ये जनजागृती करणे, प्रशासनिक कामे सांभाळणे इत्यादी या पदाची कामे आहेत. आणि या पदासाठीची भरती प्रक्रिया आता सुरू होत आहे MPSC मार्फत. त्याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. माहिती घेण्यापूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. म्हणजेच आमच्या व्हिडिओकडून किंवा आमच्या चॅनलकडून ज्या काही पदांच्या भरतीसाठीच्या जाहिराती आम्ही दाखवत असतो किंवा तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, तो सर्वांना माहिती पडते. या पदाचं नाव आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, म्हणजेच चाइल्ड डेव्हलपमेंट ऑफिसर CDO. एकूण पदे आहेत 258. याची वेतन श्रेणी आहे 47,600 ते 1,51,100. सातव्या वेतन आयोगानुसार ही वेतन श्रेणी दिलेली आहे. नोकरीचं ठिकाण असणार आहे संपूर्ण maharashtra आणि जाहिरातीसाठी तुम्ही अधिकृत वेबसाईट mpsc.gov.in वरती जाऊन संपर्क करू शकता आणि तुम्हाला पाहिजे असलेली माहिती तुम्ही अधिकृत वेबसाईटवरूनच घ्यायची आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. पात्रता आणि निकष. या MPSC through बाल विकास अधिकारी या पदासाठीच्या जी काही पात्रता आहे ती पात्रता पुढील प्रमाणे असणार आहे. शैक्षणिक पात्रता आहे, उमेदवार कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा, म्हणजेच ग्रॅज्युएशन केलेलं असावं. काही विशिष्ट विषयातील पदवीधारकांना प्राधान्य दिले जाऊ शकते. त्याची सविस्तर माहिती मूळ अधिसूचनेत उपलब्ध आहे. म्हणजे जे mpsc.gov.in वरती जी काही मूळ अधिसूचना आहे त्याच्यामध्ये कोणत्या विषयातील पदवीधारकांना प्राधान्य दिले जाणार आहे याबद्दलची माहिती दिलेली आहे. या पदासाठीची वयोमर्यादा MPSCच्या निकषानुसार किंवा नियमानुसार 18 ते 38 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी दिलेले आहेत. आरक्षित प्रवर्ग म्हणजे SC, ST आणि OBC उमेदवारांना सरकारी नियमानुसार वयात सवलत दिली जाईल. म्हणजे SC ST साठी 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष अशी जी काही सवलत आहे ती सवलत या उमेदवारांना मिळणार आहे. आता वेतन आणि इतर फायदे काय आहेत ते बघूया. या पदासाठी पात्र उमेदवारांना केवळ मूळ वेतनच नाही तर सरकारकडून खालीलप्रमाणे भत्ते दिले जाणार आहेत. एक त्याच्यामध्ये असणार आहे म्हणजे तुमचा मूळ जे पगार असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला महागाई भत्ता मिळणार आहे, घरभाडे भत्ता म्हणजे HRA मिळणार आहे, प्रवास भत्ता म्हणजे TA मिळणार आहे आणि वैद्यकीय सुविधा सुद्धा मिळणार आहेत. त्यामुळे तुमच्या मूळ वेतनामध्ये बराच भर पडत जाणार आहे आणि हे तुम्हाला फायद्यासाठी आहे, फायदेशीरच बाब आहे ही तुमच्यासाठी. त्याच्यामुळं या पदासाठी जास्तीत जास्त मुलांनी किंवा उमेदवारांनी फॉर्म भरावेत आणि पात्र होण्यासाठी 100% आपल्याकडून प्रयत्न करावेत. आणि त्यासाठी फॉर्म कसा भरायचा आहे याबद्दलची माहिती सुद्धा आम्ही इथं दिलेली आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे ती बघूया. सगळ्यात आधी MPSCच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच mpsc.gov.in वर जाऊन आपले प्रोफाईल तयार करायचं आहे. दुसरी गोष्ट आहे की ऑनलाईन फॅसिलिटीजमध्ये जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला शैक्षणिक आणि वैयक्तिक माहिती अचूकपणे भरायची आहे. फोटो, तुमची सही म्हणजे स्वाक्षरी आणि जी तुमचे आवश्यक कागदपत्र आहेत म्हणजे 10वी 12वी ग्रॅज्युएशनची मार्कलिस्ट किंवा प्रमाणपत्र ती स्कॅन करून अपलोड करायची आहेत. आणि आपल्या प्रवर्गासाठी म्हणजे ओपन, SC, ST, OBC, NT जे काही असेल ते आपल्या प्रवर्गासाठी असलेले परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीनेच भरायचं आहे. अर्जाची पडताळणी करून फॉर्म सबमिट करा आणि अर्जाची प्रिंट काढून ठेवायची आहे. म्हणजेच तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तो बरोबर आहे का, आपलं काही चुकीचं झालेलं आहे का, नावामध्ये काही बदल आहे का, किंवा स्पेलिंग मिस्टेक, पत्ता, मोबाईल नंबर, तुमचा मेल ID वगैरे हे सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का हे चेक करायचं आहे. तुमच्या कॉलेजेसचं नाव, कोणत्या कॉलेजमधून युनिव्हर्सिटीमधून तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे ते, तुमच्या शाळांची नावं, मार्क लिस्टमध्ये तुमची बरोबर पर्सेंटेज जे आलेले आहे तेच तुम्ही भरलेले आहेत का, हे सर्व चेक करून तुमचा फोटो आणि सही स्कॅन करून तिथं अपलोड करायची आहे. आणि ते सगळं पाहून झाल्यानंतरच फॉर्म सबमिट करायचा आणि अर्जाची प्रिंट काढून आपल्याकडे ठेवायची आहे. महिला व बालविकास पोषण बालविकास प्रकल्प अधिकारी CDPO परीक्षा, बालमानसशास्त्रज्ञ, समाजशास्त्र, कायदा आणि सामान्य ज्ञान, त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या विषयावर आधारित असतो, ज्यामध्ये तांत्रिक म्हणजे टेक्निकल आणि अतांत्रिक म्हणजे नॉन टेक्निकल घटकांचा समावेश असतो, ज्यात बालविकास योजना, कायदे आणि सामाजिक कार्य यावर विशेष लक्ष दिले जाते. आता या परीक्षेसाठी असणार आहेत अभ्यासाचे घटक जे आहेत ते महिला आणि बालविकास, वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंटसाठी बालकांचे आरोग्य, पोषण म्हणजे न्यूट्रिशन, शिक्षण, सुरक्षा आणि विकासाच्या अवस्था, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट यांचा सखोल अभ्यास या परीक्षेसाठी असणार आहे. भारतातील पोषणविषयक समस्या, शासकीय धोरणे आणि योजना, उदाहरणार्थ एकात्मिक बालविकास सेवा म्हणजे ICDS, पूरक पोषण कार्यक्रम इत्यादी. महिला आणि बालकांना प्रभावित करणारे कायदे, उदाहरणार्थ POCSO इत्यादींचा अभ्यास सुद्धा या परीक्षेसाठी असणार आहे.
बालविवाह प्रतिबंधक कायदा, बालविकास प्रकल्प अधिकारी CDPO संबंधित विषय, बालविकासाची ओळख, व्याप्ती, विकासाच्या अवस्था, प्रसूतीपूर्व नवजात शैशवावस्था आणि बाल्यावस्था, म्हणजे बालविकास कसा कसा होत जातो याबद्दलच्या विकासाच्या अवस्था याबद्दल सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. शारीरिक, बोधात्मक, नैतिक, सामाजिक आणि भाषिक विकास, लँग्वेज डेव्हलपमेंट, सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज याचाही अभ्यास या परीक्षेसाठी असणार आहे. मराठी व्याकरण, शब्दसंग्रह, आकलन, इंग्रजी ग्रामर, व्होकॅब्युलरी कॉम्प्रिहेन्शन, गणित आणि बुद्धिमत्ता, मूलभूत गणिती संकल्पना, तार्किक क्षमता म्हणजे लॉजिकल रिझनिंग हे तुम्हाला अभ्यासासाठी असणार आहे आणि त्याचा अभ्यास करायचाच आहे. सामान्य अध्ययनमध्ये चालू घडामोडी, भारताचा इतिहास, भूगोल, राज्यघटना, विशेषतः महिला व बाल हक्क संबंधीमध्ये अभ्यासक्रम असणार आहे. अतांत्रिकमध्ये मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि सामान्य अध्ययन यांचा समावेश असतो, ज्याला 30% वेटेज असते आणि तांत्रिकला 70%, अतांत्रिकला 30% मार्क्स असणार आहेत आणि तांत्रिकला 70% मार्क्स असणार आहेत. मराठी व्याकरण, शब्दसंग्रह, आकलन, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, मूलभूत गणित संकल्पना, तार्किक क्षमता याचा अभ्यास असणार आहे. हा तुमचा पेपर 1 साठी म्हणजे मुख्य पूर्व परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम आहे. याची तयारी करण्यासाठी काही टिप्स दिल्यात तर MPSC म्हणजेच महिला व बाल विकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. परीक्षेच्या जाहिरातीसाठी सविस्तर अभ्यासक्रमासाठी तुम्हाला ह्या वेबसाईटचा उपयोग होईल. ती वेबसाईट आहे mpsc.gov.in. याच्यावरती महिला व बालविकास विभागामध्ये जाऊन तुम्हाला तुमचं परीक्षेची जाहिरात आणि सविस्तर अभ्यासक्रमाची माहिती मिळणार आहे. बालमानसशास्त्र म्हणजे चाइल्ड फिजिओलॉजी आणि समाजकार्य सोशल वर्क यांची पुस्तके वाचा. पदवी स्तरावरील म्हणजे ग्रॅज्युएशन लेवलची समाजशास्त्र किंवा बालमानसशास्त्राची पुस्तके तुम्हाला यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. बालकल्याण समिती CWC आणि बालविकास संबंधित शासकीय योजनांचा अभ्यास करणं अत्यावश्यक आहे की जो तुम्हाला या परीक्षेसाठी उपयोगी पडणार आहे. आता हा झाला आपला पूर्व परीक्षेचा अभ्यास. मुख्य परीक्षा असणार आहे. तुम्ही पूर्व परीक्षा पास केल्यानंतर तुम्हाला मुख्य परीक्षा असणार आहे. त्याच्यामध्ये पेपर 1 आहे मराठी आणि इंग्रजी. त्याच्यामध्ये निबंध लेखन, भाषिक कौशल्ये, अनुवाद, पत्रलेखन, संक्षेप लेखन इत्यादीचा समावेश होणार आहे. पेपर दुसरा आहे सामान्य अध्ययन. त्याच्यामध्ये भारतीय राज्यघटना, प्रशासन, सामाजिक आणि आर्थिक विकास, विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, चालू घडामोडी यांचा समावेश आहे. पेपर 3 आहे विभागीय विषय म्हणजेच बाल कल्याण आणि महिला व बाल विकास. हा जे पद आहे त्या पदाला अनुसरून असणारा हा विषय आहे. त्याच्यामध्ये बाल संरक्षण कायदे, बाल न्याय अधिनियम, बालविवाह प्रतिबंधक कायदा, महिला आणि बालविकास योजना, पोषण, आरोग्य व शिक्षण धोरणे, समाजकार्य आणि प्रशासनिक जबाबदाऱ्या याबद्दलची माहिती तुम्हाला या तिसऱ्या पेपरमध्ये अभ्यासायची आहे. अभ्यासक्रम MPSC गट प अधीनस्थ सेवाप्रमाणेच आहे, पण बाल कल्याण विभाग पदांसाठी विशेष विषय हा बालविकास व महिला कल्याण यावर भर दिलेला असतो. तुम्हाला अधिकृत अभ्यासक्रमाची माहिती किंवा PDF ही MPSCच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, तर तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही मोठी भरती आहे आणि MPSC मार्फत घेतली जाणारी ही महिला बाल विकास अधिकारी या पदाची ही जाहिरात आहे. 256 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तात्काळ आपण या अभ्यासाला लागून ही पोस्ट कशी आपल्याला मिळवता येईल यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुमच्या सेवाभावाला मिळणार आहे नवी संधी आणि त्यासाठी तुम्ही या विषयाचा किंवा या परीक्षेचा अभ्यास अगदी मन लावून करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी संपूर्ण माहिती घेऊन त्याची तयारी करून मग अभ्यासाला लागणं, नियोजनबद्ध अभ्यास करणं सोयीस्कर होईल. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही असेच वेगवेगळ्या परीक्षांच्या माहिती, त्यांची पदं, परीक्षेचे तारखा आणि परीक्षेचा अभ्यासक्रम घेऊन या चॅनलवरती येत असतो. तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या सिटीतून किंवा शहरातून, गावातून बघत आहात तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून नक्की कळवा, म्हणजे आम्हाला लक्षात येतं की आपला व्हिडिओ कोणत्या लोकांच्यापर्यंत किंवा कोणत्या उमेदवारांपर्यंत पोहोचलेला आहे. तसंच हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, म्हणजे आम्हालाही तुम्हाला नवीन पदांच्या जाहिराती पोस्ट करणं सोपं होतं. Thank you for watching and subscribe.